भावेशभाईंच्यामुळे लाखो अंधांना एक प्रकारची दृष्टी आणि आम्हाला ज्यांना लौकिकदृष्ट्या आमच्याकडे दृष्टी आहे त्यांना पण एक चांगली दृष्टी प्राप्त झाली की डिसेबल लोक हे हळूहळू ॲसेटकडे वाटचाल व्हायला पाहिजे आपल्या देशाची.
नाही सर. हो सर, ते जे लायबिलिटी आहे ना सर, ते asssetकडे जायला पाहिजे. आणि आपण सर जे दृष्टीची गोष्ट केली सर, दृष्टी शब्दाचा आपण उपयोग केला, ते अमेरिकाचे खूप प्रसिद्ध लेखक झाले मार्क ट्विन, ते नेहमी म्हणायचे की आपण ह्युमन बिंग दोनदा जन्माला येतो, एकदा तेव्हा जेव्हा आपला बायोलॉजिकल जन्म होतो आणि दुसरा जेव्हा आपला विजन मिळतो सर, जेव्हा आपल्याला खरं दृष्टिकोन मिळतो सर.
हां. या या.
तो दिसत नाही दिसत त्याच्याने काही फरक नाही पडतोय, फरक पडतोय सर विजननी. माझ्या हिशोबाने तो बिना विजनची जिंदगी म्हणजे बिना फ्युलची कार आहे सर, त्याचा काही मतलब नाही सर.
हो हो, क्या बात.
तो बस हे विजनच आपण त्याला गोल, उद्देश, टार्गेट, लक्ष्य, मकसद, मंजिल आहे, आपण दुनियाभरचे नाव देऊ शकतो, पण आपला जीवनात सर त्याच्यामधून एक नाव राहणं खूप गरजेचे आहे सर.
मला असं विचारायचं आहे तुम्हाला, आता हे जे तुम्ही सुरू केलेलं आहे ते एक इंडिव्हिज्युअल म्हणून कॅपॅसिटर करताय, परंतु देशामध्ये अशा कुठल्या राज्यांना तुम्ही या विषयात काही मदत करताय का?
हा सर. हा सर. सर, एक 13 राज्यामध्ये जे कौशल विकास मंत्रालय आहे तिथे डिसेबिलिटी कमिटी आता स्थापित झालेली आहे, तिथे मी ॲडवायझर म्हणून मी सेवा देतो सर. आणि खूप सारे सर असे प्रोजेक्ट आहेत, फक्त कॅन्डल इंडस्ट्री बरोबर नाही सर, पण त्यांच्यासाठी स्वयंरोजगार कसा ते व्हेरी फर्स्ट डेपासून त्यांच्या हातात पैसे यायला पाहिजे, त्याच्यासाठी सर असा कॅन्डल्स असेल, अगरबत्ती असेल, पेपर बॅग असेल, पेपर प्लेट्स असेल, पेन मॅन्युफॅक्चरिंग असेल, फिनाईल, लिक्विड सोप, असे छोटे छोटे खूप सारे जवळजवळ आम्ही 550 असे प्रोडक्ट निवडले जे बनवून तुरंत तुरंत व्हेरी फर्स्ट डेपासून आमचे दिव्यांग मित्र कुठे हात न पसरता तुरंत तुरंत स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. तर असे खूप प्रोजेक्ट आहे. खूप सारे आमचे दिव्यांग मित्राला घेऊन रेस्टॉरंट उभे केले गेले, म्हणजे आमचे ब्लाइंड लोकांचे रेस्टॉरंट उभे झाले सर. म्हणजे टोटल डार्क असा असतो. ऑस्ट्रेलियाची हे एक चेन आहे रेस्टॉरंटची, आणि असे डार्क रूममध्ये तुम्हाला ते अनुभव करायचे की ब्लाइंड लोक कसा जगतात, दृष्टीबाधित कसा जगतात. तो तिथे जे वाढणारे किंवा तुमचं बिल बनवणारे किंवा तुम्हाला घेऊन टेबलवर बसवणारे सगळे आमचे दृष्टीबाधित मित्र असतात. तर इथपर्यंतचे काम केले गेले. आणि आज सर फक्त दृष्टीबाधितीची गोष्ट केली तर भारतात 1.5 कोटी आहे, महाराष्ट्रामध्ये 6 लाख दृष्टीबाधित रजिस्टर्ड आहे आणि पूर्ण वर्ल्ड वाईज जवळजवळ 12 कोटी ब्लाइंड रजिस्टर्ड आहे सर.
अच्छा.
आणि श्रीलंकापासून एशियामध्ये खूप मोठी, म्हणजे जिथे जिथे सिव्हिल राईट्स होते, प्रॉब्लेम्स होते, तिथे हे खूप मोठी संख्या. आफ्रिकन कंट्रीजमध्ये हे सगळे सिव्हिल राईट्स आणि ह्याच्यामुळे किंवा मेडिकल फॅसिलिटीच्या अभावामुळे खूप ब्लाइंडनेस आहे. आज तो बरीच जगावर एक डायबिटीसमुळे पण रेटिनाला प्रॉब्लेम येतो आणि डोळे काम करायचे बंद करतात. तो त्याच्यासाठी सुद्धा खूप प्रॉब्लेम आहे. तो आम्ही आता ओमानला, UAEला तिकडचे सगळे आमचे दृष्टीबाधित मित्रासाठी काम सुरू केले. बांगलादेश, श्रीलंका आणि आपले आजूबाजूला खूप जे छोटे छोटे इतर देश आहे, व्हिएतनामपासून खूप सारे असे देश आहे, इंडोनेशियापर्यंत आम्ही असे प्रोजेक्ट चालवले. आणि हे कॉर्पोरेट गिफ्टची इंडस्ट्री म्हणू द्या किंवा 3-3.5 लाख कोटीची हे इंडस्ट्री आहे, तर खूप काय करायसाठी आहे. अगदी बोस्टन अमेरिकापर्यंत, बोस्टनला खूप मोठी ब्लाइंड स्कूल आहे, तर तिथपर्यंत आम्ही गेलो.
अच्छा.
आणि कसं आहे की शिक्षण ठीक आहे, पण शिक्षण नंतर त्यांनी काय करावा, त्यांनी एवढी जॉब कुठून काढावे. तो शिक्षण बरोबर मला वाटते की 10वी 12वी झाल्यानंतर त्यांनी स्किल शिकावी किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एक स्किल शिकायची सुरुवात केली तर खूप वेळ निघून जातो. तो माझा खूप आग्रह आहे की एक 8-10 वर्षातच ते समोरचे जे आपला दिव्यांग मित्र आहे त्याला लहान वयातच काय आवडतो त्यांनी शिक्षण नक्की घ्यायला पाहिजे, पण शिक्षण बरोबर त्यांनी एक ते स्पेशालिस्ट ट्रेनिंग, त्याला जे हॉबी आहे त्याला भले ते संगीतमध्ये त्यांनी विशारद होऊ द्या किंवा म्युझिकमध्ये किंवा इतर कुठली तरी असा आर्टमध्ये, हँडक्राफ्टमध्ये त्यांनी निपुण व्हावा की ज्याच्यामुळे ते एज्युकेशन तो संगती संगती एज्युकेशन त्याला त्याचा विचार व्यापक करतो, त्याची दृष्टी व्यापक करतो. पण त्याच्याबरोबर हे जे 8-10 वर्षापासून ते स्किल शिकतो, तर जेव्हा ते 10वी 12वी नंतर किंवा ग्रॅज्युएट नंतर ते इन्स्टिट्यूटमधून बाहेर पडतो तर त्याच्याकडे एक खूप छान स्किल आहे आणि ते स्किलच्या माध्यमाने त्याला कुठे पुढे हात पसरायची गरज नाही पडणार ना.
वा. बोलताना भावेशभाईंच्या आता आपल्या लक्षात आलं की फक्त भारतातल्या काही राज्य सरकारांनाच ते याविषयी कन्सल्ट करत नाही आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा त्यांनी हा विषय नेला आणि काही देशांमध्ये ते ह्या कमिट्यांमध्ये सहभागी झालेले आहेत. खूप आपल्या सगळ्यांना ही गर्वाची गोष्ट आहे की महाबळेश्वरमध्ये सुरू झालेले हे महाबळेश्वर पुरतं न राहता महाराष्ट्र, त्यानंतर पुरा देश आणि आता पुऱ्या विश्वातल्या काही देशांमध्ये त्या ठिकाणी जे कोणी दृष्टीबाधित आहेत त्यांना नवी दृष्टी देण्याचं काम भावेशभाई करत आहेत.
सर खूप खूप काय करायसाठी आहे सर, खूप करायसाठी सर.
खूप खूप धन्यवाद.
आणि मी माझे खूप मागच्या जन्माचे पुण्य होते की मला आपल्यासारखे मान्यवर दिलीप सर आणि खास करून माझे सर ब्लड रिलेशन कुठे मागे राहून जातात, पण जे खऱ्या अर्थामध्ये ब्लड रिलेशनपेक्षा पण जास्त मान्यवर शिरीषभाई गांधी साहेब, मान्यवर कोरे सर, राजूभाई गांधी साहेब, अनिल भाई साहेब, आपण जे मोठे भाऊची जगावर भेटले ना सर, म्हणूनच हे सगळे शक्य होऊ शकलं सर. आपल्याकडनं जे समाजसेवाचे काम मी शिकत आहे सर, आणि आपले सगळे मान्यवराकडून मी एकच वस्तू शिकलो आहे की वाटपनी कवाच कमी होत नाही. आपण जेवढा वाटप करतो तेवढा ते वाढणारच आहे सर. आणि आपली हे जे सगळ्यांची जे जिंदगी आहे ना सर, एक रंगमंच, एक ते जे एक थिएटरच्या जे स्टेज असतं ना, तशी आपल्या सगळ्यांचं जीवन आहे सर. बस आपल्याला जे रोल दिला गेला आहे ना, त्याला आपण पूर्ण शिद्दतने 100% निभवावा, की जेव्हा जायची वेळ आली, पडदा पडायची वेळ आली ना, तर समोर बसलेली ऑडियन्सनी उभा राहून आपल्यासाठी टाळी वाजवायला पाहिजे.
वा.
आणि राहिली गोष्ट हे दिव्यांगताची किंवा हे हर्डल्स, हे स्पीड ब्रेकरची, तर त्याच्यासाठी तर मी नक्की सांगतो सर की जे कठीणचे कठीण रोल असतो ना, ते चांगले ते चांगले कलाकारलाच ऑफर होतो. तर देवाला पण आपल्याकडून काहीतरी वेगळा करवायचा आहे म्हणून त्यांनी आपल्याला असा बनवला.
हो हो.
अदरवाईज सर, आज आपण आपल्या सराउंडिंगला एक्सक्यूज बहाण्याची अशी दिवार उभी करून टाकली ना की मला दिसत नाही, मी चालू नाही शकत, मला ऐकायला येत नाही, मी गरीब परिवारमधून, मी शेतकरीचे घरून आलो. आणि आजकाल तर देशचे कोने कोपऱ्यात एक खूप लेटेस्ट बहाणा चालू आहे की मला आरक्षण मिळाला नाही म्हणून मी मागे राहून गेलो. पण मी म्हणतो की MAची दोन दोन डिग्री तो माझ्याकडे पण होती, पण देवाने जे परिस्थितीत आपल्याला ठेवलाय ना, बस ते परिस्थितीसाठी आपण त्याला thank you म्हणावा. त्याला आपल्याकडून काहीतरी वेगळा करायचा म्हणून त्यांनी आपल्याला असा बनवला. नाही तर ते दोन फर्स्ट क्लासची डिग्री बरोबर मी पण कुठल्या बँकात क्लर्की केली असती, मी पण कुठले नीरव मोदी किंवा मेहुल चौकसीला लोन सँक्शन केली असती सर, पण हे प्रोजेक्ट उभा झाला नसता. तर आजची परिस्थितीसाठी आपण देवाला thank you म्हणावा. आणि जे आपण मार्क ट्वेनची गोष्ट करत होतो सर, की ते विजन, हे गोल, उद्देश, टार्गेट, लक्ष, याच्यासाठी मला माझी पसंतीची दोन लाईन नक्की आपल्या बरोबर शेअर करायची आहे की मंजिलों को कभी यह न बताओ, जे आपले एम आहे की मंजिलों को कभी यह न बताओ कि तुम्हारी तकलीफें कहाँ है, लेकिन तकलीफों को ये जरूर बताओ कि तुम्हारी मंजिलें कहाँ है.
हा हा,
Never tell your destination where is hurdles are, but certainly tell your destination where is destination is.
क्या बात.
हाँ सर, तो ये हाँ सर, तो ये हाँ सर, हाँ सर, thank you
धन्यवाद, धन्यवाद, बहुत बहुत.
मला खूप खूप शुभेच्छा.
sir.